नमस्कार, आपण पाहत आहे One Day News, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
साहित्यरत्न lokshahir डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती जावळा झुटा येथे दिनांक 30/8/2024 सकाळी सर्व समाजाच्या वतीने ध्वजारोहण करून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीला सुरुवात करण्यात आली. सकाळी 8 वाजता व अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेचे महाराष्ट्र प्रदेश सचिव सचिनभाऊ साठे यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळख निर्माण करणारे बालासाहेब गडकर काका यांच्या हस्ते ध्वजारोहण करून कार्यक्रम करण्यात आला. यावेळी सर्व गावातील प्रतिष्ठित नागरिक व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेची पूजा करून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी उपस्थित जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सचिनभाऊ साठे यांचे कट्टर समर्थक बालासाहेब गडकर काका यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उपस्थित सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष परभणी पांडुरंग गडकर, अशोकजी साठेसाहेब जिल्हा संपर्क प्रमुख, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा निशाताई गायकवाड व महिला तालुका अध्यक्षा अरुणाताई गडकर नानी व सुरेश गायकवाड जिल्हा सचिव, राज नाटकर तालुका उपाध्यक्ष प्रदीप गायकवाड इत्यादीची उपस्थिती होती. या उत्सव समितीचे आयोजक सुरेश गायकवाड, पांडुरंग गडकर, प्रदीप गायकवाड, सुरेश रमेश गडकर, रमेश परमेश्वर धोत्रे, बाबा सौंदरमल, श्याम गायकवाड, भगवान गडकर, बाबासाहेब गडकर, एकनाथ गायकवाड, सुभाष गायकवाड व संयोजक बालासाहेब गडकर काका, गावातील समाज बांधव यांची उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.